माजी नगरसेविका योगिता आहेर यांच्या घरावर अज्ञातांनी दगडफेक करत मारहाण करण्याची घटना उघडकीस आली आहे. कामगार नगर जॉगिंग ट्रॅकजवळ राहणाऱ्या माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहराध्यक्ष योगिता आहेर या दैनंदिन कामानिमित्त आपल्या चारचाकी वाहनाने घराबाहेर पडत असताना आहेर यांच्या वाहनाला कट मारल्याचे हटकले असता त्या दुचाकीस्वारानं आपल्या साथीदारांना बोलावून आहेर यांच्या घरावर दगडफेक करत मारहाण केली असल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर संशयित फरार झाले असून सातपूर पोलीस त्यांचा शोध घेत आहे. याबाबत माजी नगरसेविका योगिता आहेर यांनी कार्यवाहीची मागणी केली आहे.
आज आम्ही लग्नाला निघालो होतो आणि मुलगा ऑफिसला निघाला. फक्त घरातनं बाहेर गाडी काढायचं निमित्त झालं. रोजच आम्ही गाडी काढतो. गेले 30 वर्षापासून आम्ही काळेनगरमध्ये राहत आहोत आणि राहत असताना ह्या अडचणी दररोजच येतात, पण आम्ही त्याला दुर्लक्ष करतो. आमच्या शेजारी संत कबीर नगर आहे. त्या झोपडपट्टीवासियांचा आम्हाला नेहमीच त्रास होत असतो, पण आम्ही सोडून देतो काही गोष्टी, चला बाबा जाऊ द्या. पण आज कहर झाला. एका मुलाने फक्त त्याला एवढंच म्हटलं, अरे बाबा तू थांबला पाहिजे होता, एवढी घाई करायची गरज नव्हती. त्याने शिवीगाळ केली, दगडफेक केला आणि माझ्या अंगावर हल्ला केला आणि आमच्या घरावर दगडफेक केली. आणि तेवढ्या वेळामध्ये मुलांना त्याने काही 7, 8, 10 मुलांना फोन केले आणि ताबडतोब या, यांना आम्हाला ठेवायचं नाही आज, अशा पद्धतीचं संभाषण त्याने फोनवर केलं. आणि त्या काळामध्ये माझ्या भावाला त्याने मारलं, मला मारलं, माझ्या मुलावर हल्ला केला आणि त्यानंतर माझ्या भावाचा मोबाईल चोरून घेऊन गेले. असं जर घडत असेल तर समाजातल्या लोकांनी, म्हणजे मी तर आज नगरसेवक आहे, शहर अध्यक्ष आहे राष्ट्रवादीची, आणि आमच्यावर जर असे हल्ले व्हायला लागले तर जनरल पब्लिकने कसं राहायचं? हे रोजच्या जर अशा घटना घडायला लागल्या तर हे अगदी निंदाकारक आहे असं माझं मत आहे. आम्ही फोन केले, आमच्या शहराध्यक्षांनी ताबडतोब पोलीस पाठवले. Satpur police station, Gangapur police station, सर्व हद्दीतले लोक आले आणि सर्वांनी आम्हाला मदत केली आहे. त्या पद्धतीची मदतही सुरू आहे. अपेक्षा करते की पोलिसांनी कुणाच्याही दबावाखाली न येऊन ह्या लोकांना बोलावून पकडून धडे दिले पाहिजे की जेणेकरून हे पुढे कुठल्याही महिला किंवा कुठल्याही फॅमिलीवर असा प्रसंग येऊ नये.